नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. तुरीला आज चांगला भाव मिळालेला आहे. बाजार समिती कारंजा, आवक आलेली एक हजार सहाशे पंचवीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सहाशे दहा रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार साठ रुपये. बाजार समिती मानोरा, आवक आलेली दोनशे बारा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली तीनशे नव्वद क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती गंगापूर जात आहे काळी, आवक आलेली सहा क्विंटलची. किमान दर आहे आठ हजार सातशे सव्वीस रुपये, कमाल दर आहे नऊ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार सहाशे छत्तीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार आठशे अकरा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे बासष्ट रुपये. तर हे होते आजचे ताजे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.